दिनांक 12 जून रोजी नायगाव, उमरी, धर्माबाद, बिलोली, मुखेड, भोकर मतदारसंघासह नांदेड जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. त्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्येही तीव्र आंदोलन करण्याचं अभिवचन दिले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे या प्रमुख मागणीसह बच्चू कडू यांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्या, अन्यथा जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधीला मतदारसंघामध्ये फिरू देणार नाही, घराच्या बाहेर निघू देणार नाही, विविध प्रकारचे आंदोलन करून पूर्णपणे रस्ता बंद करू असं गजानन पाटील चव्हाण म्हणाले. प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव कल्याणकर, नांदेड शहर अध्यक्ष प्रतिपाल सिंग, मारुती मंगरुळ, गणेश हंडे, ॲडव्होकेट कुंटे, शंकर अचेवड, अनिल शेटे, साईनाथ जुनीकर, बालाजी राठोड, दिगंबर मामिडवार, साईनाथ बोईनवाड, शिंदे पाटील, हनुमंत सीताफुले, राहुल हंकारे, जयवंत इंगळे, मोरे पाटील यांच्यासह बच्चूभाऊ समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.